नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि काल आमची 24 तारखेला आमची पालकमंत्र्यांशी गाठभेट झाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. तर तिथे पालकमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की राजापुरी गावातील तिरंगाचा अपमान केलेल्या संबंधितांवर चौकशी करून कारवाईचे आदेश CO madam, Nagarajan madam यांना दिलेले आहेत. तरी आजचा माझा पाचवा दिवस असून आज आम्ही येथे दिलेल्या आदेशानुसार आज आम्हाला नागराजन मॅडम आम्हाला लेखी पत्र देणार आहेत. ते कायदेशीर कारवाई करून चौकशीचे आदेश लावून संबंधितांवर तातडीने आदेश करणारे आदेश देऊन सुद्धा, नागराजन मॅडम यांनी आदेश देऊन सुद्धा जर कारवाई जर झाली नाही संबंधित अधिकाऱ्यांवर, तर येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी मुंबईला चलो आझाद मैदान येथे आम्ही आमरण उपोषण स्थलांतरित करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.